Maharashtra एसटी कामगार संघटनेचा हमारी युनियन हमारी ताकद. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. कोण म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे. सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे. अडीच हजार, चार हजार, पाच हजार, पाच हजार मधील विसंगती दूर झालीच पाहिजे. महागाई भत्त्याचा फरक मिळालाच पाहिजे. महागाई भत्त्याचा फरक मिळालाच पाहिजे. हमारी युनियन हमारी ताकद. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. संघटनेचा, Maharashtra एसटी कामगार संघटनेचा, Maharashtra एसटी कामगार संघटनेचा, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन.
मान्यताप्राप्त एस टी कामगार संघटनेने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बेमुदत आंदोलनाची नोटीस दिली. या नोटीसीमध्ये आर्थिक मुद्दे जे आहेत, जे शासनाने, जे प्रशासनाने मान्य केलेले आहेत, गेल्या दोन तीन वर्षापासून, दोन हजार अठरापासून महागाई भत भत्त्याचा फरक या ठिकाणी मिळाला आहे. आजपर्यंत आम्हाला आम्हाला जी वेतनामध्ये विसंगती आहे, जे अडीच हजार, चार हजार, पाच हजारमधली ते समान पाच हजार रुपये द्या देण्यात यावे या मागणीसाठी आणि सातवा वेतन आयोग हे असे जे मुद्दे जे आहेत आर्थिकचे, गेल्या कोरोनापासून या या ठिकाणी महागाई भत्त्यासह आम्हाला तटवलेला निव्वळ या ठिकाणी अडचण आहे, अडचण आहे म्हणून सांगून दिवस काढण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे. त्यामुळं आर्थिक या ठिकाणी मागण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आजपासून बेमुदत आंदोलन.